दिंडोरी उमराळे रस्त्यावर नीलकमल फॅक्टरीजवळ जांबुटके शिवारात दुचाकीवरील दोघांना बिबट्यानं जखमी केलंय. दिंडोरी तालुक्यातील जांबुटके परिसरात आणि काही दिवसांपासून बिबट्याचा वास्तव्य आहे. जांबुटके, मडकी जंब, निळवंडी, दिंडोरी परिसरात बिबट्या कायम फिरत राहतो. आज संध्याकाळी जांभूळखेडातील जांबुटके येथील शेतकरी चेतन दत्तू कराठे वयवर्ष 25 व पवन सुरेश कराटे वयवर्ष 24 हे मोटरसायकलनं चालले असताना बिबट्यानं अचानक त्यांच्यावर झडप घातली. त्यात दोघेजण जखमी झाले. दोघांनाही दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनुष्का गिरासे यांनी त्यांच्यावर उपचार केले. चेतन कराटे याच्या पायाला व मांडीला बिबट्यानं चावा घेतल्यानं जखमी झाला आहे. त्यांच्यावर उपचार केल्यानंतर त्यांना नाशिकला अधिक उपचारासाठी पाठवण्यात आलंय. तर दुसरा युवक पशु सुरेश कराटे याला बिबट्यानं नख मारले असून त्याला उपचारानंतर घरी सोडण्यात आलंय. बिबट्यानं हल्ला केल्यानंतर पळ काढला. शेतकऱ्यांनी बिबट्याचा पाठलाग केला, परंतु बिबट्या सापडला नाही. नागरिकांनी सावधान राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.